नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 8 जुलै वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 215, किमान दर 200, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 360 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 644, किमान दर 240, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 320 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 316, किमान दर 400, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 440 रुपये कॅरेट. अमरावती आवक 120, किमान दर 440, कमाल दर 520, सर्वसाधारण दर 480 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 479, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. नागपूर आवक 600, किमान दर 400, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 550 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 526, किमान दर 40, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. धन्यवाद.